अर्धे डोके दुखणे यावरील घरगुती उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. अर्धे डोके दुखणे. अर्धे डोके दुखणे हा त्रास आपल्यापैकी अनेकांना वरचेवर होत असतो. प्रामुख्याने मायग्रेन डोकेदुखीमुळे अर्धे डोके दुखत असते. अर्धे डोके दुखू लागते तेव्हा डोळ्यासमोर अंधारी येणे, मळमळ होणे यासारखे त्रास होत असतात. अर्धे डोके दुखणे याची कारणे: अपुरी झोप, डोळ्यावर प्रखर प्रकाश पडणे, मसालेदार, तिखट पदार्थ असे पित्त वाढवणारा आहार खाणे, स्मार्टफोन, लॅपटॉप, टीव्ही यांचा अतिवापर, पाणी कमी पिण्याची सवय, हॉर्मोन्समधील असंतुलन, अतिप्रवास, उग्रवास, गोंगाट, मानसिक तणाव, तंबाखू, धूम्रपान, मद्यपान यासारखी व्यसने अशा अनेक कारणांमुळे अर्धे डोके दुखू लागते. अर्धे डोके दुखणे याची लक्षणे. अर्धे डोके दुखण्यापूर्वी डोळ्यासमोर अंधारी येणे, काजवे चमकणे, डोळ्यांना उजेड सहन न होणे, अर्धे डोके दुखू लागणे, मळमळणे, उलट्या होणे, अस्वस्थ वाटणे यासारखी लक्षणे जाणवतात. काही जणांना उलटी झाल्यानंतर बरे वाटू लागते, तर काही जणांचे संपूर्ण दिवसभर अर्धे डोके दुखत असते. अशी लक्षणे यामध्ये जाणवतात. अर्धे डोके दुखणे यावर घरगुती उपाय. अर्धे डोके दुखत असल्यास आल्याचा तुकडा चावून खावा. दालचिनी पावडरमध्ये पाणी मिसळून पेस्ट करून ती कपाळाला लावावी. यामुळे अर्धे डोके दुखणे थांबते. अर्धे डोके दुखत असल्यास लवंगा तव्यावर गरम करून रुमालात गुंडाळून त्या हुंगत राहावे. अर्धे डोके दुखत असल्यास देशी गाईच्या तुपाचे 2-2 ड्रॉप्स नाकात टाकावे. अर्धे डोके दुखत असल्यास दुखणाऱ्या जागी थंड पाण्याची पट्टी ठेवल्यास अर्धे डोके दुखणे कमी होते. अर्धे डोके दुखत असल्यास काही वेळ झोप व विश्रांती घ्या. हे सर्व घरगुती उपाय अर्धे डोके दुखणे यावर खूप उपयोगी ठरतात. अर्ध डोके दुखू नये यासाठी घ्यायची काळजी. आहारात हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या यांचा समावेश करा. ज्यादा वेळ उपाशी राहू नका. दिवसभरात किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे. मसालेदार पदार्थ, तेलकट, तिखट, खारट पदार्थ, फास्टफूड यासारखे पदार्थ वारंवार खाणे टाळा. चहा, कॉफी वारंवार पिणे टाळा.
रोजच्या रोज पोट साफ राहील याची काळजी घ्या. स्मार्टफोन, कॉम्प्युटर, टीव्ही समोर सतत बसू नका. जास्त प्रकाशाच्या उजेडकडे पाहणे टाळा. जागरण करणे टाळा. दररोज किमान 6 ते 7 तासांची झोप घ्यावी. नियमित व्यायाम करा. दररोज किमान 30 मिनिटे व्यायाम करा. मोकळ्या हवेत फिरायला जा. मानसिक ताणतणाव, चिंता यापासून दूर राहा. तंबाखू, धूम्रपान अशी व्यसने टाळा. अशी काळजी घेतल्यास अर्धे डोके दुखण्याचा त्रास पूर्णपणे दूर होण्यास मदत होते. अशा प्रकारे अर्धे डोके दुखणे यावरील घरगुती उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. अशीच आरोग्यविषयक माहिती डॉक्टरांकडून जाणून घेऊन निरोगी राहण्यासाठी आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करा.